नमस्कार, मी मंजू भागानगरे आणि तुम्ही पाहत आहात news today 24. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून अर्थात उद्या लागणार आहे. या लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू होण्यासाठी काही तास उरलेले आहे. काही तासातच ही प्रक्रिया सुरू होणार आहे. तर ahmednagar या मतदारसंघामध्ये maharashtra त महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नगर दक्षिण मतदारसंघ असेल तसेच shirdi लोकसभा मतदारसंघ असेल, या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर उद्या नगर शहरामध्ये ही मतमोजणी प्रक्रिया आता पार पडणार आहे. आणि यासाठी आपण पाहू शकतोय की ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडणार आहोत त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या मतदान प्रक्रियेसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रशासन सज्ज झालं असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुठलीही गैरप्रकार घडू नये या दृष्टीनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसेच वाहतूक गर्दी, येथील गर्दी लक्षात घेता आपले जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी वाहतुकीच्या मार्गात बदल देखील केलेला आहे. आपण पाहतोय की ahmednagar जिल्ह्यातून दोन मतदारसंघ आहेत लोकसभेचे. ahmednagar जिल्ह्यामध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ तसेच shirdi मतदारसंघ असे दोन भाग असून या ठिकाणी नगर दक्षिण मतदारसंघात उमेदवार सुजय vikhe आणि nilesh lanke यांच्यात प्रमुख लढत झालेली आहे. तर आपण पाहिलंय की shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे असतील, भाऊसाहेब वाकचौरे असतील आणि वंचितच्या उत्कर्षा रुपवते असतील यांच्यामध्ये ही लढत झालेली आहे. आणि या ठिकाणी कोणता उमेदवार आपलं नशीब आजमावेल, कोण कुणाला भारी ठरेल, कोणता उमेदवार आपलं नशीब उजळेल हे आता आपल्याला उद्या समजणार आहे. उद्या स्पष्ट होणार आहे की कोणत्या उमेदवाराला मतदारांनी आपला कौल दिलेला आहे, आपला उमेदवारांनी कोणत्या उमेदवाराला निवडून दिलेला आहे हे उद्या आता स्पष्ट होणार आहे. सर्वांचंच या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया आता उद्या होणार असून यासाठी नगर शहरात नागापूर परिसरामध्ये ही मतदान प्रक्रिया होणार आहे आणि या मतदान मोजणीची जी प्रक्रिया आहे त्याकरिता जवळपास 1,500 अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक केलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. प्रशासन या ठिकाणी पूर्ण सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता नगर दक्षिण मतदारसंघातून तुतारी वाजेल की कमळ फुलेल, तसेच shirdi मतदारसंघामध्ये धनुष्यबाण आपला तीर मारेल की मशाल पेटेल की वंचितच्या उत्कर्षा रुपवते आपलं नशीब आजमावेल हे आता उद्या स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मोहसिन खानसह मी Manju Bhaganagare, news today 24, ahmednagar.